रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे चार नोव्हेंबरला पाटणे फाटा येथे आंदोलन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं चंदगड, गडहिंग्लज, आजरा या तीन तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे एकूण देणे सत्तावीस कोटी वसूल करण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं बेमुदत रास्ता रोको आंदोलन करणार आहे. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथे चार नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात हा रास्ता रोको होणार आहे.
या रास्ता रोकोवेळी स्वाभिमानीचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यांवर व जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.